नमस्कार, मी अमृत महाजन. Ranggandh Kalasakt Nyas Chalisgaon यांच्या अभिवाचन स्पर्धेविषयी मी खूप वर्षांपूर्वीपासून ऐकत आलेलो आहे. मध्यंतरी एकदा स्पर्धक म्हणून सुद्धा मी या स्पर्धेसाठी गेलेलो होतो. एकदा अंतिम फेरीला रसिक प्रेक्षक म्हणून उपस्थित राहण्याची संधी पण मिळालेली होती. काल या अभिवाचन स्पर्धेच्या प्राथमिक फेरीचा नांदेड येथे झालेल्या या प्राथमिक फेरीसाठीचा परीक्षक म्हणून उपस्थित राहण्याची संधी मिळाली. स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं नेटकेपणानं पार पाडण्यात आली आणि त्यानंतर थोडंसं एक विचारचक्र सुरू झालेलं होतं. खरं म्हणाल तर नवीन असं काहीच नाही आहे त्यात, परंतु आपण सर्वच जण म्हणजे बहुतेक लोक जे अभिवाचन स्पर्धा आणि नाटक असं दोन्ही सोबत सोबत करत राहतात. मी एका छोट्या गावामधून येतो, अंबाजोगाई हे माझं गाव आहे. तर सध्या आमच्या समोरचा एक प्रश्न असा आहे म्हणजे की आम्ही नाटक करायला तयार आहोत किंवा बसवण्यासाठी तयार आहोत, परंतु हल्ली ना तरुण मुलं मुली मिळत नाहीत नाटकामध्ये काम करण्यासाठी. हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. हा केवळ आमच्या टीम समोरचाच प्रश्न नाही, तर अनेक ठिकाणचे माझे मित्र हेच सांगत असतात की नवीन मुलं या क्षेत्राकडे यायला तयार नाही आहेत. अर्थात त्यांचे म्हणून त्या पुढच्या पिढीचा म्हणून एक काहीतरी विचार असेल, त्यात काही वाद नाही. परंतु मला स्वतःला असं वाटतं की माणसाला कुठली ना कुठली तरी कला यावी किंवा किमान त्या एखाद्या कलेचा आस्वाद तरी आपण मनसोक्त पद्धतीने घ्यायला शिकलं पाहिजे. परंतु ही नवीन कला पुढच्या पिढीपर्यंत संक्रमित कशी करायची हा एक खूप मोठा प्रश्न आहे आपल्या सर्वांच्याच समोर. मला असं वाटतं की याच्यामध्ये आपल्याला काय करता येईल, म्हणून मी आज सकाळी रंगगंधचे डॉक्टर मुकुंद करंबळेकर सरांना फोन केला आणि त्यांना मी अशी एक विनंती केली की कालच्या नांदेडच्या फेरीमध्ये काही कॉलेजवयीन तरुण तरुणी आलेले होते ना, आणि त्याचा खूप आनंद आहे. कारण पुढची पिढी जोपर्यंत एखाद्या कला प्रकारात येणार नाही तोपर्यंत त्या कलेमध्ये नवनवीन प्रवाह येणार नाही आणि तसतसं ती कला नवीन पिढीची भाषा नाही बोलू शकणार. त्यामुळे या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून नव्या पिढीनं यामध्ये आलं पाहिजे.
तर मग या नवीन पिढीसाठी म्हणून आपण काही प्रोत्साहनपर त्यांच्यासाठी काही करू शकतो का, असा एक विचार, इतका छोटासा विचार तो मनामध्ये आला आणि मी डॉक्टर करंबळेकर सरांशी बोललो आणि ते म्हणाले की अमृत, ही गोष्ट तर अगदी बरोबर आहे, पण मग काय करता येईल? तर मी असं सरांना सुचवलं की रंगगंधच्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझी अत्यंत विनम्रपणे अशी विनंती राहील की आपण यावर्षीपासून तरुण मुलं मुली जे या अभिवाचन स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत त्यांच्यासाठी काही विशेष असे पारितोषिकं देता येतील का, आपण याचा थोडासा विचार करूया. आणि करंबळेकर सरांनी त्यांच्या सहकाऱ्यांशी ते बोलले आणि मला त्यानंतर त्यांनी अगदी आनंदानं होकार दिला. तर मला हा व्हिडिओ शूट करण्यामध्ये खूप आनंद होतोय की एकतर रंगगंधचं व्यासपीठ आहे आणि डॉक्टरांसारखी आणि इतरही त्यांचे सर्वच सहकारी जे की खरोखर कलेविषयी म्हणजे कोणत्याही कलेविषयी अत्यंत आपुलकीनं, प्रेम, जिव्हाळ्यानं ह्या सगळ्या गोष्टी ते गेली कित्येक वर्ष झाले करत आलेले आहेत आणि त्यांनी ही विनंती मान्य केली. आणि यावर्षीपासून माझे वडील स्वर्गीय पांडुरंगराव महाजन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण अंतिम फेरीतील सहभागी वय वर्ष 30 पूर्ण होण्याच्या आतील तरुण तरुणींसाठी 3 नवीन पारितोषिके सुरू करणार आहोत. थोडक्यामध्ये हे आम्हाला नवीन पिढीसाठी एक प्रोत्साहन द्यायचं आहे की तुम्ही जे काही करत आहात त्याला आमचा सर्वांचा पाठिंबा आहे, अजूनही तुम्ही यामध्ये शिकत राहिलं पाहिजे, तुम्ही साहित्याचं वाचन केलं पाहिजे. वाचन करणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. शेवटी कलानं माणसाला समाधानानं कसं जगायचं हे निश्चित शिकवते. त्याचा व्यावहारिक जगामध्ये माहीत नाही मला, वेगवेगळे मतमतांतर असतील, परंतु कलानं आपल्याला समाधान देते ही अनुभवाची गोष्ट. तर आपण वेगवेगळं साहित्य वाचलं पाहिजे असं पुढच्या पिढीलाही वाटलं पाहिजे. ते साहित्य वाचून मला अभिनयाच्या अंगानं किंवा अजून नवीन काहीतरी तंत्रज्ञान वापरून या सगळ्या गोष्टींमधून अभिवाचनाचं अंग मला काही फुलवत नेता येईल का, या सगळ्या गोष्टींना विचार करून या नव्या पिढीसाठी म्हणून एक प्रोत्साहनपर आम्ही 3 पारितोषिकांची योजना यावर्षी घेऊन आलेलो आहोत. ती थोडक्यामध्ये त्याबद्दल मी माहिती सांगतो की यावर्षी म्हणजे 2026च्या अंतिम फेरी जी दरवर्षीप्रमाणे चाळीसगावलाच होणार आहे, तर अंतिम फेरीमध्ये जे सहभागी संघ असतील त्यातील प्रत्येक संघामध्ये किंवा ज्या कुठल्या संघामध्ये वय वर्ष 30 ज्यांची पूर्ण झालेली नाहीत, वयाची 30 वर्ष ज्यांची पूर्ण झालेली नाहीत, अशा या कलावंतांसाठी नेहमीची पारितोषिकं सोडून ही नवीन आणखीन 3 पारितोषिकं आपण सुरू करत आहोत. त्याच्यामध्ये आपण काही ना काहीतरी क्रायटेरिया हा ठेवलाच पाहिजे आणि शेवटी ती स्पर्धा आहे आणि तुमच्यातल्या चांगल्या कलागुणांना वाव मिळावा, प्रोत्साहन मिळावं यासाठीचीच ही पारितोषिकं आहेत. परंतु कमीत कमी 3 आपल्याला असे तरुण किंवा तरुणी यांनी सहभागी असलं पाहिजे. किमान म्हणजे अंतिम फेरीमध्ये किमान 3 जण हे वयाच्या 30 वर्षाच्या आतील जर का असतील तर आपण एक पारितोषिक देऊया. जर का 6 किमान युवक युवती जर का सहभागी असतील तर 2 पारितोषिक आपण देऊया. आणि 9 किंवा 9 पेक्षा अधिक जर का वय वर्ष 30च्या आतील युवक युवती या अभिवाचन स्पर्धेमध्ये अंतिम फेरीमध्ये दाखल झाले तर आपण 3 पारितोषिक या वर्षीपासून सुरू करणार आहोत. तृतीय पारितोषिक हे सन्मान चिन्ह आणि 1000 रुपये नगदी रोख असतील. द्वितीय पारितोषिक सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम 2000 रुपये असेल. आणि प्रथम पारितोषिक हे सन्मान चिन्ह आणि 3000 रुपये रोख. इतर जे नेहमी अभिवाचन स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये वैयक्तिक पारितोषिकं दिली जातात ती तर असणार आहेच आहे. त्याशिवाय नवीन पिढीनं या सगळ्या गोष्टींकडे सकारात्मकतेनं पाहिलं पाहिजे आणि त्यांच्यामध्ये तो उत्साह निर्माण झाला पाहिजे की मी माझ्या आयुष्यातील 15 दिवस किंवा एक महिना मी काहीतरी प्रॅक्टिस केली, मी काही कविता वाचल्या किंवा कथा वाचल्या, त्यांचं अभिवाचन करण्यासाठी चार जणांना भेटलो किंवा मग मी ते अभिवाचन करण्यासाठी वेगवेगळे प्रयोग केले, या सगळ्या कष्टाची कुणीतरी दखल घेतली आहे, ते दखल घेत आहेत, यासाठीच हे प्रोत्साहन आहे. तर माझी सर्वांना नम्र विनंती आहे या सर्व तरुण तरुणींना की आपण सर्वांनी केवळ या वर्षीच नाही तर दरवर्षी या अभिवाचन स्पर्धेमध्ये अगदी हिरिरीनं भाग घेत चला. जिथं कुठं आम्हाला शक्य आहे त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही तुमच्यासाठी सहकार्याचा हात घेऊन सदैव तत्पर आहोत. आणि रंगगंध कलासक्तचे डॉक्टर करंबळेकर आणि त्यांचे सर्व पदाधिकारी यांचे, या सर्वांचे, त्यांच्या संपूर्ण टीमचे मी हार्दिक आभार व्यक्त करतो की त्यांनी ही माझी विनंती मान्य केली आणि यावर्षीपासून आपण ही युवक युवतींसाठी प्रोत्साहनपर म्हणून वय वर्ष 30च्या आतील मुलामुलींसाठीची ही 3 पारितोषिकं देणार आहोत आणि त्यांचं.